आपलं वस्त्रभूषण नमस्ते. चला तर दिवाळीची वस्त्र खरेदी करूया सोनईमधील नमस्ते वस्त्र दालनात आणि खरेदीवर मिळवूया दहा टक्के सूट. लग्न सोहळ्यासाठी सर्वोत्तम वस्त्र, डिझायनर साड्या, children wear, readymade dress material, suiting व शर्टिंग, आपल्याला अपेक्षित सर्वच वस्त्र एकाच छताखाली. सोनई परिसराचं वस्त्रभूषण नमस्ते. ठिकाण नमस्ते ट्रेडर्स समोर, शिवाजी रोड, सोनई. संपर्क पंच्याण्णव सत्तावीस शून्य सत्याहत्तर शून्य चोवीस, नव्याण्णव एकवीस एकवीस छप्पन सतरा.
राहुरी तालुक्यातील शहाण्णव गावातील नुकसानग्रस्त बहुतांश शेतकऱ्यांच्या खात्यावर अद्याप रक्कम झाली नसून सदर रक्कम तात्काळ जमा करावी अशी मागणी मंगळवार अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी राहुरी तालुका शेतकरी संघटनेच्या वतीने तहसीलदार नामदेव पाटील यांना निवेदनाद्वारे करण्यात आली. सप्टेंबरमध्ये झालेल्या अतिवृष्टीनं शेती पिकाचं मोठं नुकसान झालं. पंचनामे पंधरा ऑक्टोबरपर्यंत पूर्ण झाले. मात्र सरकारी अनास्था व प्रशासनाच्या दिरंगाईमुळे भरपाई मिळण्यास शेतकऱ्यांना अद्याप अडचणींना सामना करावा लागत आहे. सर्वाधिक नुकसान झालेल्या गावातील शेतकरी अजून आशेवर आहेत. पंचनामे पूर्ण होऊनही केवळ ई केवायसी अपडेट नसल्यानं तालुक्यातील पन्नास टक्के शेतकऱ्यांच्या खात्यात भरपाईची रक्कम अद्यापही जमा झालेली नाही. ज्या शेतकऱ्यांचे खाते राष्ट्रीयकृत बहुराष्ट्रीय बँकेमध्ये आहे, अशा शेतकऱ्यांचे ई केवायसी पूर्ण असलेल्या रक्कम मिळाली आहे. मात्र उर्वरित शेतकऱ्यांचे एडीसीसी बँकेतील काही खाते ची केवायसी अपूर्ण असल्याचं दिसत आहे. यामुळे नुकसानग्रस्त असूनही शेतकरी मदतीपासून वंचित आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांकडून नाराजीचा सूर व्यक्त होत आहे. तरी प्रशासनाने तात्काळ दखल घ्यावी. एकावन्न हजार अबा बाधित शेतकऱ्यांचे पंचनामे अहवाल पाठवला आहे. आतापर्यंत अठ्ठावीस हजार शेतकऱ्यांना मदत जमा झाली आहे. उर्वरित शेतकऱ्यांना पाच ते सहा दिवसात नुकसानीची मदत जमा होणे अपेक्षित आहे. शेतकऱ्यांनी धीर धरावा, सर्वांना मदत मिळणार असं तहसीलदार नामदेव पाटील शेतकरी संघटनेच्या शिष्टमंडळाला सांगितले. निवेदनावर युवा शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष अमोल मोढे पाटील, ब्राह्मणी शाखेचे अध्यक्ष संजयजी मोकाटे, राजू राजदेव, अशोक टेकाळे, संभाजी हापसे, वसंत शेटे, दत्तू मगर, भाऊसाहेब राजदेव, संजय हापसे, लहानू नवाळे, बापूसाहेब तारडे, संभाजी हापसे, जालिंदर राजदेव, रमेश मोरे, पोपट मोकाटे, सुनील शेटे, रामभाऊ मोरे आदींच्या निवेदनावर सह्या आहेत.